AMBEGAON तालुक्यातील वडगाव पीर गावामध्ये पीर साहेब हजरत दावल मलिक पीर दर्गा शरीफ या यात्रेनिमित्त राज्यातून अनेक भाविक दर्शनाला येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे पीर साहेब यांच्या दर्शनाला सर्व जाती धर्मांचे लोक मोठ्या भक्तिभावानं येत असतात. त्यामुळे या सोहळ्यामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचं ऐक्य हे या ठिकाणी पाहायला मिळतं. पीर साहेब यांची यात्रा दोन दिवस असते. हिंदू मुस्लिम या दोन्ही धर्मांच्या नागरिकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पीर साहेबांच्या यात्रेची सुरुवात पारंपरिक पद्धतीनं वाद्यांच्या गजरात संदलची मिरवणूक काढून केली जाते. त्यानंतर फुलांची चादर तसेच मलिदा आणि गोड भाताचा नैवेद्य देखील दिला जातो. या यात्रेमध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक सहभागी होत असतात. पीर साहेबांचा हा यात्रा उत्सव नवसाचा उत्सव मानला जातो. त्यामुळं आपला नवस बोलण्यासाठी राज्यभरातून भाविक हे येत असतात. वडगाव पीर गावात होणाऱ्या पीर साहेब यात्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे दोन दिवस या परिसरामध्ये कुस्तींच्या स्पर्धा सुरू राहणार असल्याचं देखील या ठिकाणी ग्रामस्थांनी सांगितलं आहे.